पुण्यातील अत्यंत वर्दळीच्या असलेल्या swarget बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्यामुळे सध्या महाराष्ट्र हादरलाय. नेमका या घटनेचा घटनाक्रम काय होता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या S prime news ला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पहाटेची साधारणपणे साडेपाचची वेळ होती. एक सव्वीस वर्षीय तरुणी पुण्याच्या swarget बस स्थानकावर फलटणला जाण्यासाठी आलेली होती. ती फलाटावर बसची वाट पाहत थांबलेली होती. मात्र त्याचवेळी दत्तात्रय गाडे हा तरुण त्या ठिकाणी आला आणि त्याने तुमची बस दुसऱ्या ठिकाणी लागली असल्याचं त्या पीडित तरुणीला सांगितलं. दरम्यान असा अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यावर सुरुवातीला त्या तरुणीने विश्वास ठेवला नाही. मात्र जेव्हा दत्ता गाडेने ताई म्हणून त्या तरुणीला विश्वासात घेतलं तेव्हा मात्र ती तरुणी दत्तात्रय गाडेसोबत दुसऱ्या एका फलाटाकडे निघाली. swarget बसस्थानकावर उभ्या असलेल्या एका शिवशाही बसजवळ त्या तरुणीला आरोपी घेऊन गेला. आजूबाजूला अंधार असल्यामुळे ती तरुणी अगोदर त्या बसमध्ये चढली नाही. जेव्हा आरोपी दत्तात्रय गाडेने बसमध्ये प्रवासी झोपले असल्यामुळे दिवे बंद आहेत, हवं तर मोबाईलचं टॉर्च लाईट लावून बघ ताई असं त्या तरुणीला सांगितलं. तेव्हा ती तरुणी मोबाईलमधील टॉर्च लाईट लावून त्या बसचा दरवाजा उघडून बसमध्ये गेली. तेव्हा आरोपी दत्तात्रय गाडे हा देखील पाठीमागून लगेच बसमध्ये येऊन त्याने आतून ती बस लॉक केली. तेव्हा त्या तरुणीला कळून चुकलं की बसमध्ये कोणीही नसून आपल्यावर संकट ओढावले. लगेच त्या तरुणीने आरडाओरडा करायला सुरुवात केली होती. मात्र आरोपी दत्तात्रय गाडे याने तिचं तोंड दाबून तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. आरोपीने तिच्यावर एकदा नव्हे तर दोनदा अत्याचार केल्याचं आता वैद्यकीय अहवालातून समोर आलंय. त्यानंतर मात्र संबंधित आरोपी दत्तात्रय गाडे हा त्या बसमधून उतरला आणि त्या ठिकाणाहून तो पळून गेला. दरम्यान घाबरलेली ती पीडित तरुणी मात्र त्या बसमधून उतरून फलटणकडे जाणाऱ्या दुसऱ्या बसमध्ये जाऊन बसली आणि तिने आपल्या मित्राला फोन करून आपल्यासोबत घडलेली धक्कादायक घटना सांगितली. त्यानंतर त्या मित्राने तिला तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तरुणीने swarget पोलीस ठाणे गाठून आपल्यावर घडलेली आपबीती पोलिसांना सांगितली आणि त्यानंतर आता पीडित तरुणीच्या तक्रारीवरून पोलिसांनी दत्तात्रय गाडे विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. सध्या दत्तात्रय गाडे हा फरार असून पोलिसांची तेरा पथके त्याच्या मागावर आहेत.